हो हो हो. युट्यूब चॅनलचे सगळे, कारण कुस्त्या तशा झालेल्या आहेत सगळ्या बघण्यासारख्या.
करतो.
भिगवणचा सुपुत्र जयमल्हार तालीम भिगवण Sagar Devkate. बोलू नका आता, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, कुस्तीचा आनंद लुटा, यातून प्रेरणा घ्या. लढाऊ पैलवान दोन्ही सुद्धा, एक अनुभवसिद्ध पैलवान समोरचा पृथ्वीराज खडके. शाबास आहे, याला म्हणायचं विनयशीलता आणि नम्रता. मानेवर हात टाकाय गेला पण चुकून बसलं, परत हाताला दिला सलामी, परत दिली पृथ्वीराजनं आणि कुस्तीला परत सुरुवात केलेली. काय होतंय? देवकाते उफाळून वरती आलेला पैलवान, नव्या दमाचा पैलवान, इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे, नावेगावचा. मागच्या 15 दिवसी त्याच्या 15 दिवसापूर्वी त्याच्या गावातही मैदान झालेलं आहे. चांगलं गावाने चांगलं मैदान पार पाडलं, त्यात सागरी लढला. इंदापूर तालुक्याचं उद्याचं स्वप्न आहे, अपेक्षा आहे सगळ्यांना या दोघांकडून. शांतता आणि स्तब्धता, जबरदस्त ताकद लावतोय पृथ्वीराज. गोपाळ वाबळे वसा शेटपचे फौजी पंचायत, तर पलीकडा बागल केसरी नितीन आबा हिरचे पंचायत, टाकळी गावचे विद्यमान सदस्य आहेत. हात कसे चालतायत बघा, लढतायत कसे दोन्ही पैलवान, देखण्या तब्येतीचे दोन्ही पैलवान. मी मगाशी सांगितलं होतं सागर फिरण्यासाठी ज्या वेळेला हात आला त्याच वेळेला सांगितलं होतं तब्येत बघा, कपडे काढल्यावर तब्येत बघा त्या पोरग्याची सुद्धा. एक पाऊल पुढं, एक पाऊल पुढं, एक पाऊल पुढं टाकतोय सागर. धोकेबाज पैलवान. आणि वा वा, टाळ्या करता का हो सगळे? लेझर मारू नका रे बाळांनो. कसा पट काढला त्या पोरग्यानं आणि नावंदर काढून किस्सा मारला. Sagar Devkate नावी गंगावे तालमीचा पैलवान विश्वास हरगुली वसाचा पट्टा विजय झालेला. बोलो बजरंग बली की.
थांबा थांबा थांबा. देऊन सागरचा सन्मान केलेला आहे सरपंच, ग्रामस्थ मंडळी, खरोखर डोंबाळे वस्ताद बापू डोंबाळेचे वडील पैलवानांचं या ठिकाणी मी प्रशांत रावत बारामतीकर सगळ्यांचं आभार मानतो आणि मैदान संपला तर जाहीर करतो.
सब खाते हैं के सब है.